हरिओम सर्वांना. तर आज आपण एक नवीन आसन शिकणार आहेत, ज्याचं नाव आहे त्रिकोणासन. त्रिकोणासन या आसनामध्ये आपल्या शरीराची अवस्था काहीशी त्रिकोणाप्रमाणे होते, त्यामुळे या आसनाला त्रिकोणासन असे म्हटले आहे. तर ह्या आसनाची पूर्वस्थिती आहे दंडस्थिती. आता आपण बघूया हे आसन घ्यायचं कसं व सोडायचं कसं. तर आसनस्थिती घेणे. एक या अंकाला आपण आपला डावा पाय उचलून जास्तीत जास्त डावीकडे टाकायचा आहे. दोनला डाव्या पायाचा चवडा डावीकडे वळवायचा आहे व श्वास घ्यायचा आहे. तीनला श्वास सोडायचा आहे व आपला डावा गुडघा वाकवायचा आहे व आपला डावा हात आपल्या डाव्या पायाच्या शेजारी न्यायचा आहे व पाठीच्या बाजूने तो आपल्या डाव्या हाताचा तळवा पूर्णपणे जमिनीवर टेकवायचा आहे. चारला आपला उजवा हात आपल्या उजव्या कानावरून सरळ सरळ संत श्वसन, आसन स्थिती पूर्ण. आता आपण हे आसन सोडायचं कसं हे पाहणार आहोत. तर एकला श्वास सोडायचा आहे व श्वास घेत आपला उजवा हात पूर्वस्थितीत आणायचा आहे. दोनला आपला डावा गुडघा सरळ करायचा आहे व आपला डावा हात पूर्वस्थितीत आणायचा आहे. तीनला डाव्या पायाचा चवडा सरळ करायचा आहे व चारला दोन्ही पाय जवळ आणायचे आहेत व दंडस्थिती घ्यायची आहे. या आसनाचा कालावधी आहे साधारणपणे प्रत्येक बाजूस 1 मिनटं, म्हणजे उजव्या व डाव्या बाजूस एक एक मिनटापर्यंत आपल्याला हे आसन करायचे आहे. या आसनाचा परिणाम असा आहे, म्हणजे आपल्या शरीराअंतर्गत या आसनाचा परिणाम असा होतो की हे आसन केल्याने आपल्या कमरेच्या सांध्यातील विकृतींवर खूप चांगला या आसनामुळे लाभ होतो. धन्यवाद.